चिखलीच्या भाजपा आमदार श्वेता महाले यांना सर्वोत्कृष्ट आमदार पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. नुकतेच केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते सर्वोत्कृष्ट आमदार 2022 पुरस्कार प्रदान करण्यात आला. सिक्स सिग्मा एक्सलन्स अवॉर्ड हा आशियातील सर्वात मोठ्या पुरस्कारांपैकी सर्वोत्कृष्ट आमदार 2022 हा पुरस्कार दिला गेला. सिक्स सिग्मा एक्सलन्स अवॉर्ड हा आशियातील सर्वात मोठा पुरस्कार असून 16 मार्च रोजी भारताचे पहिले माजी CDS general Bipin Rawat यांच्या स्मरणार्थ दिल्ली येथे हा भव्य पुरस्कार सोहळा संपन्न झाला. लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
सिक्स सिग्मा या NGOच्या माध्यमातून, या एका कंपनीच्या माध्यमातून या वर्षीचा बेस्ट MLA award इंडियातून हा मला देण्यात आला आहे. आणि खरोखरच माझ्यासोबत चिखली विधानसभेतल्या प्रत्येक नागरिकाला प्रचंड असा आनंद झाला, कारण मी आमदार झालेच ते चिखली विधानसभेतल्या जनतेमुळे. ही संधी त्यांनी मला यायला दिलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच मला जेवढा आनंद झाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद हा चिखलीकरांना झाला आणि हा अवॉर्ड मी चिखलीकरांना या ठिकाणी समर्पित केलेला आहे. गेल्या 2 वर्षामध्ये ज्या पद्धतीने कोविडच्या काळामध्ये मी काम केलं, एक टीमवर्क म्हणून माझ्यासोबत माझ्या कार्यकर्त्यांनी काम केलं. विरोधी पक्षामध्ये आहोत आम्ही, त्याच्यामुळे ज्या ज्या विषयामध्ये समाजामध्ये कुठे अडीअडचण जाणवत होती त्या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी एक विरोधी पक्षाची भूमिका मी अतिशय सक्षमपणे निभावली. मग आंदोलनाच्या माध्यमातून असू दे, कुठे ठिय्या असू दे, आणि एकंदरीत विधानसभेमध्ये उपस्थित केलेले प्रश्न, एक लीडरशिप म्हणून हा अवॉर्ड त्या ठिकाणी मला बेस्ट MLAचा अवॉर्ड मिळालेला आहे आणि अतिशय आनंद चिखली विधानसभेमध्ये झालेला आहे.
अत्यंत काटेकोर नामांकन प्रक्रिया, अंतर्गत व बाह्य अंकेक्षण, सखोल विश्लेषणाद्वारे सर्वोच्च ज्युरी मंडळाने कार्यकर्तृत्वाचे मूल्यांकन करून हा पुरस्कार जाहीर केला. हा नागरिकांचा सन्मान जनतेने मला सेवा करण्याची संधी दिली. त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणे माझे कर्तव्य आहे. त्यांच्या अडीअडचणीत सुख दुःखात सहभागी होता आले किंवा येत आहे हे माझे भाग्य आहे, असे मत आमदार श्वेता महाले यांनी व्यक्त केले. Vidarbha news bureau, Buldhana.